काय झाले माहिती आहे? हां, पहिल्यांदा मी तुम्हाला ते शॉर्ट व्हिडिओमध्ये सबस्क्राईब करून यास सांगितलेलं ना, केलं असं काय नसेल केलं सर तर तिथं घंटी असते बघा, तिथे सबस्क्राईब करावं आणि त्या घंटीवर टच करायचं आणि ऑलवर टच करायचं. म्हणजे काय होते, माझं कुठला पण व्हिडिओ येऊ दे, मग शॉर्ट येऊ दे किंवा लाँग येऊ दे, तुम्हाला नोटिफिकेशन येत राहतं. ठीक आहे, चला तर मी काय सांगणार होते, काय झालं माहिती आहे काय, माझा तनू बाहेर शिकायला आहे आणि तुम्हाला माहीतच असेल की पोरगं बाहेर शिकायला असलं आणि शनिवार रविवारचा आलं, रविवार होता, त्यात एकतीस डिसेंबर होता. मग का कधी पण पोरं आली की नाही जाताना त्यांना काही ना काहीतरी वाळलं करून द्यायलाच लागते, कारण आपल्या घरात कसे पोरं खाल्लेले असतात आणि बाहेर हॉस्टेलवर त्यांना तसं मिळत नाही. त्यामुळे कनी प्रत्येक आईची धडपड असतेच की काही ना काहीतरी करून द्यायचं. मग काय झालं होतं, ह्यावेळी एकतीस डिसेंबर होता, मग दिवसभर पण माझा नॉनव्हेजमध्ये जाणार होता, म्हणून म्हटलं सोप्यातलं सोपं काहीतरी करायचं. मग काय केलं, आता आमच्याकडं सोप्यातलं सोपं असं म्हणजे भडंगच जास्त करून, भडंग तर मी करणारच होते, पण अजून एक काहीतरी करायचं होतं. तर मी काय केलं, माझ्या मैत्रिणीला विचारलं की तू सांग सोप्यातलं सोपं कमी साहित्यामध्ये पटकन होणार असं काहीतरी, आणि ती आहे मारवाडी. तर तिने तिकडल्या पद्धतीने तिची मम्मी म्हणजे ती लहानपणापासून ना तिच्या मम्मीच्या हातचं बघत आले. तर तिनं काय मला सांगितलं होतं की दोन कप मैदा घे, एक कप गव्हाचं पीठ, त्यात कस्तुरी मेथी घालायची, त्यात ओवा टाकायचा, जिरे टाकायचं, परत तुमचं लाल तिखट टाकायचं, बारीक हिरव्या मिरच्या चिरून अगदी बारीक, मला जितक्या होतील बारीक तितक्या मी चिरायचा प्रयत्न केला, बाकी त्याच्या पुढं काय आपल्याला येत नाही. त्यानंतर कढीपत्ता पण बारीक चिरून घालायचा, मीठ घालायचं आणि मॅगी मसाला टाकायचा. अजून तेल सांगितलेलं तिने, तेल आपल्या ह्याच्यानुसार आवश्यकतेनुसार, म्हणजे पिठाचं असं ना मुटकं व्हावं इतकं तेल, म्हणजे खुसखुशीत होण्यासाठी. आणि मी त्यात कनी थोडंसं आपला खाण्याचा सोडा पण ॲड केलेला. तर ते सगळं घालायचं आणि आपण भाकरवडीचं कसं पीठ मळतो तसं आपण मळून घ्यायचं. तर मी काय केलं, मैदा माझ्याकडं होताच, मग थोडासा मी जास्तच टाकला. तिने दोन वाटीला दोन वाटी मैद्याला एक वाटी गव्हाचं पीठ असं सांगितलेलं. मग आपण काय घरच्याच आहोत ना, आपल्याला काय जेवण वगैरे येतच, त्यामुळे काय प्रमाणाचं काय आपल्याला गरज नाही. तर मी काय केलं, माझ्याकडे अर्धा किलो मैदा होता तो घेतला, पीठ घेतलं, सगळं तिनं सांगितल्याप्रमाणे सगळं साहित्य घातलं आणि मळून घेतलं. आणि मळताना माझ्या लक्षात आलं की मी गव्हाच्या पिठाऐवजी ज्वारी आणि भाकरीचं पीठ कसं आपण दळून आणतोय भाकरीसाठी, ज्वारी आणि तांदळाचं, तर <laughs> तर ज्वारी आणि तांदळाचं पीठ आपण भाकरीसाठी दळून आणतो की नाही ते मी घातलं. माझ्या तंद्रीत हो, कारण आपल्याला कसं दुसऱ्यानं शिकवलं की दहा वेळा तिला मेसेज करा, हे घालू का ते घालू का, असं करत करत मी ते विसरूनच गेले. आणि ह्यात माझी काही चुकी नाही. काय झालं माहिती आहे, माझी दोन्ही गव्हाचं पण दळप संपलेलं आणि ज्वारीचं पण संपलेलं. तर मी काय केलं, सगळी डबं घासलं आणि दळपं केली आणि गव्हाच्या पिठाच्या डब्यात ज्वारीचं पीठ घालून ठेवलं. मग त्यामुळे माझी चुकमुक झाली. मग काय म्हटलं, आता काय करायचं, एवढं मळलेलं पीठ जवळजवळ एक किलो तरी झालं असेल. म्हटलं चला ह्याचं पण बनवून बघूया. तर तिनं काय सांगितलेलं, चपातीसारखे अगदी पातळ, चपातीपेक्षा पण पातळ करणे लाटायचं आणि चाकून तू उभ्या काप कर किंवा शंकरपाळीसारखं काप केलं तरी चालतंय. आणि मी मळून झाल्यानंतर मीठ घातले, कारण मीठ पण मी घालायला विसरले होते या गोंधळात, कारण ते पीठ चुकल्यामुळे कनी मला काय सुचनाच झालेलं. मग काय केलं, चपातीपेक्षा पातळ असं लाटलं, त्या चाकू सापडेना, ज्या चाकूला धार होता कनी बारका, तो चाकू हुडकून हुडकून दमलं. मग शेवटी मोठ्या चाकूनं कनी हे पहिला घाणा कनी जरा जाडच आला, कारण तो मोठ्या चाकून मला कटच होईना आणि त्यात हे कसं होईल हा पण प्रश्न, म्हणजे टेन्शन होतं. मी हे शूट करणार नव्हती, पण म्हटलं जाऊ दे, आपण आपल्या लोकांना खोटं का बोलायचं, बघूया तर म्हटलं ह्याचे येते का, कारण एवढं पीठ टाकून देणं तर शक्य नव्हतं. म्हणून काय केलं मी दुसऱ्या पिठाचं करायचं म्हणून कनी नीलला माझ्या दोन वेळा त्याच्या अगोदर त्याला दुकानात पाठवलेलं, तरी पण तिसऱ्या वेळेला पाठवलं पाया पडून पडून, कारण पोरं माहिती आहे का एकदा दोनदा दुकानात आले की नंतर जायला नाही होय करतात, तरी पण मी पाठवलं. पण म्हटलं जाऊ दे ह्याच पिठाचं आपण करून बघूया. तर हे इतकं भारी झालं होतं. मग मी काय केलं, पहिला घाणा करून बघितला, तुम्हाला दाखवलं बघा, तो घाणा पहिला करून बघितला आणि ते खुसखुशीत झालं, म्हणून मग मी सगळंच कनी त्याच पिठाचं करून बघितलं. आणि हे काय करायचं, तळून झालं आणि मी थोडंसं शंकरपाळीचा पण आकार केला आणि थोडंसं असं हे उभं काप पण केलं. आणि हे चाकून काढायला का नाही लय भारी, कारण मलाही नंतर सापडला. काय करा गेले आणि गॅस उचलला आणि ते गॅस खाली माझा तो बारका चाकू होता. मग काय, मग मी सगळ्या लांबच काप केलेलं, कारण त्याच्यावर मोठ्या चाकूचं कनी एकदा लांब केलं आणि एकदा शंकरपाळीचा आकार करून घेतला होता. मग शंकरपाळीचाच आकार करायचा असं ठरवलं होतं, तोपर्यंत माझा बारका पण चाकू सापडला. तर तेल चांगलं तापवून घ्यायचं, त्यात हे सगळं सोडायचं आणि त्यानंतर बारीक गॅस करायचा आणि कुरकुरीत असं तळून घ्यायचं. आणि तळल्यानंतर वरून कनी चाट मसाला टाकायचा. चाट मसाला तुमच्या अंदाजानुसार, मी दोन ते अडीच चमचे चाट मसाला टाकलेला, कारण ते चाटची कनी चव येण्यासाठी. आणि एवढं भारी झालं होतं हे बघा, मी शंकरपाळीचं पण करून घेतलं होतं, कारण मला चाकू सापडत नव्हता म्हणून. एवढं भारी झालं होतं की नाही, तुम्ही पण एकदा हे करून बघा. पण हे सोप्यातलं सोपं आहे, पण माझ्या गोंधळामुळं की नाही मला दोन ते अडीच तास गेले, म्हणजे जो वेळ व्हायचा तो झालाच. पण हे सोपं आहे आणि अगदी मस्त, तिच्या म्हणजे मारवाडी टाईपनं एकदम भारी लागतं. म्हणजे त्यांच्याकडे कसं खाकरा त्यांना असाच प्रकार जास्त असतो ना, त्यामुळे त्यांच्या चवीचा तर प्रश्नच नाही, इतका उत्तम चव होती. मग मी तिला सांगितलेलं अजिबात झोपायचं नाही, मी पाच पाच मिनटाला दोन दोन मिनटाला तुला विचारायला येईन, कारण माझ्या ते लक्षातूनच जायचं. तिने काय सांगितलं, कारण त्यांची प्रत्येकाची कशी पद्धत वेगळी असते ना, तरी पण असं खूप छान झालेलं. आणि तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. हां, आणि हो, सबस्क्राईब केलं नसेल तर जा आणि परत पुन्हा करून. चला तर पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.